निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतलेले सार्वत्रिक निवडणुका 2024चा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. जिल्ह्यात आचारसंहिता सुरू झालेली आहे. साधारणतः 19 लाख वोटर्स आपले आहेत, ज्यापैकी 10 लाख मेल आणि 9 लाख फिमेल अशा प्रकारचं प्रिपेअर्डनेस पूर्ण जो आहे तो आपला पूर्ण सज्ज आहे. निवडणुकीसाठी महसूल, पोलीस यंत्रणा आणि सर्व अनुषंगिक जेवढे सेक्टर ऑफिसर आहेत, झोनल ऑफिसर आहेत, यांच्या आम्ही जवळपास 28 टीम तयार केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये EVMची प्रिपेअर्डनेस टीम असेल, आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीची टीम असेल, वेगवेगळे ॲप्स आहेत सी विजिलसारखे, सुविधासारखे, याचे पण आम्ही हँड्स ऑन ट्रेनिंग दिलेले आहेत. आणि एकंदरीतच निवडणूक प्रक्रियेच्या यांनी कायदा व सुव्यवस्थेच्या ज्या गोष्टी आहेत, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स, त्यासुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत. स्ट्रॉंग रूमची पाहणी करून तीसुद्धा आमची स्ट्रॉंग रूमची पूर्वतयारी आणि प्रिपेअर्डनेस झालेला आहे. तर सर्व इलेक्शन मधले जेवढे पोलिंग पर्सोनल्स असतील, पोलीस पर्सोनल्स असतील, यांचे ट्रेनिंग्स हँड्स ऑन प्लस निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने आत्ताच पॉलिटिकल पार्टीजची पण बैठक, या सगळ्या अनुषंगिक तयारी आमची झालेली आहे. ही निवडणूक अत्यंत ट्रान्सपरंट वेने होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी अनुषंगाने तयारी करणं आवश्यक आहे त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि आम्ही कॉन्फिडंट आहोत या प्रकारे निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यास.